अभी मजा आएगा ना भिड़ो.
अण्णा, ए अण्णा कुठं आहेत?
या सुका पाटील. अहो सुका पाटील म्हणले.
नमस्कार नमस्कार.
नमस्कार, बसा बसा बसा.
बसतोय कुठं बसू?
अरे खुर्ची आहे.
अहो आता कुठ खुर्ची नाना खुर्ची कुठं ठेवताय?
अहो सुका पाटील काय?
बसायचं कुठं?
पुढची मॉडल ती आमची.
ए बडवीच्या गावात.
राग तसं काय बोलणं.
ओ अण्णा, ते सुका पाटील वरण खालनं वाळायची ढेरीच वाढली आहे नुसती.
अरे दादा ते करवा.
अरे पोरा काय म्हणते गडबड गडबड.
अण्णा काय म्हणते तू?
अहो काय नाही, सुका पाटील एक नंबर म्हणतात.
हा पोरांनो, कसा आहे सुका पाटील? कसा आहे सुका पाटील? पस्तीस भाकऱ्यानं पाच भाकरी वाढवल्या.
अरे देवा, ये
पाच भाकरी वाढवल्या.
मग आहे.
गडबड है बाबा.
एवढं कसं जातं? आम्हाला तीन भाकरी सरत नाहीत.
अहो दररोजच आहे ते, पिंडी आणायचं, इकडं आणायचं, काय आणायचं आणि मग भाकरी खायची. काय म्हणताय मग?
म्हणजे पण तुझी कवा तुम्ही इसवी सन पूर्वातलं का?
नाही नाही नाही, तुझा एक वर्ष आधीच हो.
अरे वय वय, माझ्या लक्षात नाही.
आधीच ना, नंतर तर नंतर.
अरे ते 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 तुम्ही पोरीचा डबा पळवून देता तोच का तुम्ही?
अबे साले.
आता कसं ओळखलंस बघ नाना.
सुका पाटील असा का चोर आहेसा?
काय म्हटलं बरं?
होय बाबा, सुका पाटील एक नंबर.
नंबर काय? हा नंबर कुठला नंबर देऊ तुला? नंबर
पोरगं एक नंबर मिळते हो तुम्हाला.
नंबर होय. हा एक नंबर. हा
म्हणजे ते कसा तुम्ही प्रवास तुमचा कसा, एवढं तुम्ही फेमस आलाय म्हणते ते आता.
फेमस म्हणजे भाकरी फेमस होतो आपण. पस्तीस वरनं पस्तीस भाकऱ्या अजून हाणणार आहे आता.
अहो सुका पाटील, तुम्ही काय राखीस आहेसा काय?
काय म्हटलं?
अहो का?
अहो ते पोरग म्हणते तुम्ही एक नंबर व्यक्ती आहे ना.
एक नंबर होय. हा
म्हणजे एवढं मोठं एवढं चांगलं कार्य कोण करतोय भाकऱ्या खाण्याचे.
अ- अ, पण भाकरी किती खातो?
हा
दोन दोन.
दोन. कसला लेका तरणा बाण गडी तो.
अ, नाश्ता दे, नाश्ता पण नसून दोन भाकऱ्या.
ओ नाना थांबा. आणि तो किती खातो?
एक.
अरे लेका वडवीचा का तो.
ए, चालू. नक्का उद्यापासून तीन कर, एक बी काय नाही. हा, हा, हा.
त्या वाटणीच्या दोन त्याला दे.
नाना माझ्या कानावाले पोरग भरती करायला म्हणताय.
वय वय, या पोराला भरती करायला यावर्षी मेजर आलेले वैकचे मेजर, त्याला जेव्हा थांबवलाय तुम्ही पण जेवा.
त्याला आता भाकरी वाढवा ना तर भरती होत नाही पोरग.
हो चांगलं बोला हो, होणार की भरती होणार, भाकऱ्या वाढी उद्यापासून.
काय मग तुमची कुठं आहे ती फॉरेन गंगू? कुठं आहे गंगू?
गंगी वय हा, आता बसले जेवण करते हो तुम्हाला, तुमचं जेवण म्हणजे हा.
तर भाकऱ्या आहेत ना का?
भाकऱ्या मेजरने टँकर लिहिला आहे आर्मीतला.
आणि वडाय काय केलंय?
हा, कुठली वाडी
अहो वडाय मध्ये जेवण काय केलंय?
वडी बिडी काय नाही, मटण लय मोठं.
मटण होय.
ए पोरा जरा मोठे माणसं बोलत असताना बारक्यानं भडवीच्यानं बोलायचं नाही.
ओ सुका पाटील बारके जरा काटा आगाव आहे.
काटा आगाव आहे पण जरा ते ह्या
गंगीव गेले हो गंगीव माझ्या पोरग.
माझ्या आईला काय म्हणू नका.
काय परा
बघा जरा पोराचं बघा.
तेवढे गंगेला सांगू नका. संध्याकाळी कापडे
मी सांगणारच आहे.
आता सांगणार काय?
कापडे जरा गंगेला भ्या लागते.
हो ना ना पोरं जरा चावाड आहे ते जरा धक्का ठेवायचं नाही जवळ.
म्हणजे हा ते भेटत तुमच्या नाटक करते.
माझी पोरं माझी पोरं आता बारा न तेरा भाकरी खाते ती लोका.
मग तुमचं पोरं ह्याला बसतंय काय?
बसतोय कुठं लगा बसतोच काय जाऊ.
मला वाटलं पोरगं तुमचं ह्यात बसते.
काय का बोलतोस तू?
तुमचं केवढं मोठं होईल ते
पहिलं असं डबा बोलवित लपवित म्हणून असं झालंय आता बघ की जरा.
ते डबं बॅग घालून पोरींचे लपवे तू.
वजन किती किलो आहे हो तुमचं?
काय म्हणला?
वजन
वजन विचारते.
वजन काय भडवीचा विचार तू भाकरी विचार केला का?
काय भाकरीवर अडकल्यात हे.
अहो भाकरी
ए भाकरी म्हणजे सोनं सोनं. ए भडवीचा का बघ
पोरग म्हणते एक नंबर वजन आहे.
ए बरं होतंय.
चांगलं बोलते हो तुमचं. हा चांगलं बोलते म्हणजे सुका पाटीलचं वजन एक नंबर. मी म्हणजे सुका सुका पाटील होणार आहे.
होय काय शेतीवाडी कशी चालली?
गंगी नाचत नाचत नुसतं असं कपडा करायचं
अण्णा अण्णा
म्हणजे ती ना म्हणजे ती कशी गंगी कशी नांगा धरली की बैल बी उठतो.
अहो नाना हळू घ्या हळू घ्या हळू घ्या.
मला वाटलं माय आली.
नाही नाही गंगी सांगितलं एक्सप्लेन केलं ना.
ए पोरानो तुमचा नाना डेंजर आहे डेंजर. आम्ही अहो पुढचं ऐका की पुढ अहो पुढचं ऐका की अहो पुढ
डेंजर भाई इंग्लिश शब्द वापरायचा तुम्ही तुम्ही
नाना का
अभी मजा आएगा ना भिड़ो.
म्हणजे
ओ नाना का
अण्णा लागली अण्णा.
शांत.
ओ नाना नाना पुढचं ऐका नाना. ओ पुढचं ऐका बसा की जरा.
मला कमी समजलो
अहो बसा अहो बसा नाना जरा शांत घ्या शांत घ्या.
त्याला.
नाना नाना हळू नाना ओ नाना ओ नाना हळू घे ओ नाना हळू.
ते सांगत होतो गंगी माझी भीती हे गप म्हणजे गंगी बसणार कोपऱ्यात.
आत्या ओ ऐका जरा ऐका ऐका हो ऐका जरा पोरांनी सांगतो की जरा थांबा की. आम्ही दोघं जोडीदार होतो. एक वर्षान जरी मोठा असलो तरी पोरगी लहान मला मागं सरायची नाही. तुझा नाना डेंजर आहे बाबा काय सांगू.
मला कसं अहो थांबा अहो थांबा की
हो अण्णा बास झालं जेवायचं बघूया.
ए बडवीच्या थांब की.
पोरा सांगतो की हो
ए तू पोरगीचा आवड जमत नव घाल दोरीला आणि लाव ठोक.
त्याला म्हणतो आता उडवतो डायरेक्ट उडवतो. होय होय हे पोरगी जरा आगाव होत आहे कधी काय आगाव होत.
हो अण्णा भुका लागल्यात आहे.
आगाव काय आगाव.
हा चला जेवायला आहे ती मेजर पण आलं बसलं त्यांना
चला.
जरा जेवाय जाऊया.
हळू हळू मगाशी पाठ हळू
ओ अहो जरा सांगा
पोरा
जेव.
या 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 सुका पाटील आता जेवून घ्या.
या या बसा इथे. आ
हो नाना हो, तुम्हाला सोबत नाही उठा. पाहुणा आधी का तुम्ही आधी? हो सुक्का पाटील आहे नव्ह का?
हा नाही नाही बरोबर आहे. बसा बसा बसा.
ते बसा इथे बसा होय.
तर तुमचं स्पेशल
अरे
पाटील हळू हळू. अहो काय ढेरी वाजली का? ह्यात काय घेऊन आला का?
अहो, माझ्या डेअरीवर जाऊ नका हो.
अहो तुमचा हाती पुशान,
ते पस्तीस भाकऱ्या आहे नव्ह, शांत बसा की जरा.
तुम्ही जरा शान, तुमची शान होती.
कुठली शान, कुठलं शान?
अहो ती तुमची ती हेच शान तुम- हा हा मग सर सरकून बसा पडशी ना.
आन बान शान बोलते सुका पाटील हो. काय सरकून बसा म्हणतोय होय, बसतो की.
काय गरवार बायसारखं वाटताय
काय म्हणला?
क्या बात कर रहे रे बाबा?
ते कसे काय नाही, तुमचं पोट लय चांगलं आहे, एक नंबर हो फिटनेस.
काय काय म्हणला तुम्ही? हा नंबर होय, नंबर
हा आमचं काय नाही, आमचं हे सगळं काळी हो.
तुमचा नंबर होय, देतो की थांबा नंतर देतो की.
अहो नंबर नव हे भारी आहे म्हणलो.
ते होय
मेजर, मेजरलाही बोलू तुझे मेजर माझा मित्र आले.
कोण मेजर?
अहो मित्र ते मगाशी ते आर्मी सांगितले भरतीचं करायचं होतं पोरगं.
हा ते होय. हा बोलवा लवकर, लवकर बोलवा.
अहो मेजर आत बसलेत. अरे गंगे ते मेजरला पाठवून दे.
पाटील नमस्कार. तुम्ही सुका पाटील होय?
नमस्कार मेजर साहेब. होय होय,
बर बर
बरोबर हे सुका पाटील.
तुमच्याविषयी नानाने काय काय लय सांगितलं काल.
बर, असू दे असू दे. बरं अण्णा, टाइम होतोय, जेवण घ्या.
अण्णा जरा जेवण घ्या की हो, वडा इकडं.
घेऊया घेऊया जेवण घेऊया.
आधी पाटलांना द्या, पाटलांना आधी.
मेजर आ पाटील आधी हो. पाटील लाजू नका बरं का.
नाही नाही लाजतोय मी,
मेजर तुम्ही पण लाजू नका बरं का. हा
बर पाटील, सुरू करा.
हा पाटील चालू करा.
करतो की. नाना काय ते भाकरीच्या नावाखाली चपाती गाड्या घालताय?
अहो काय झालं? अहो ते जरा सखूला दुसरंच पीठ गावलं वाटतं.
अहो अण्णा, पाटील काय झालं, मी भाकरी खायत नाही,
कुठलं पीठ? हा वा.
हा या बसा
परवा दात काढलाय म्हणून चपाती करा म्हणला.
हा
तुम्ही खावा की चपात्या,
असं काय
या मेजर.
चिकार चिकार चपात्या.
मेजर साहेब म्हणते खाय लागते.
अबे साले.
हा मेजर हा खावा खावा.
पिवळं मटण जोरात केलं बघा,
काय पिवळं मटण?
अहो ते गंगीला कसं आहाराची काळजी असते हो.
हा वय
म्हणजे कसं पिवळं मटण म्हणजे सुका पाटला आवडेल, माझ्या हातचं पिवळं मटण.
पिवळं मटण आपल्या जनजणीत लागतं. हा फुगल्यावर
हा फुकण्या, हा पुढच्या वेळा फुकण्या आणू. हा
कसं आहे, चांगला आहे, टेस्ट लागते ना?
हाय मस्त मस्त गंगेच्या हाताला चव आहे पाहुणं.
हा, बायको नाही.
बिना हाडकाच आहे हा?
काय
अहो ते जरा गंगेने खाली शिक.
काय सांगतोय?
अहो म्हणजे काय आलं तिला म्हणलं शिजलं का बघ.
गंगे एवढी आवड आहे होय?
अहो तसं नाही, गंगेला म्हणलं शिजलंय का बघ. अहो जरा फुकण्या फुकण्या उचलल्या आणि वाढल्या.
असं आहे होय? नाही नाही नाना मजा नाही काय.
तोंडात टाकून तरी बघाय कसं इरगाळतंय.
तोंडात टाकून बघा की.
थांबा बघतो.
बरोबर आहे.
नाना काय टाकल्या टाकल्या हिरगावते. अहो मजा येणार जरा खायला. काय म्हणतोय बिबीत?
अहो मेजर मेजरने आणले स्पेशल आर्मीतली
तुम्ही आणले म्हणजे साहेब
हो, हे चपाती नव्हे, हे मटण जोरात आहे.
चपाती.
मटण आहे होय? कुठनं आणले?
टाकलं की इरगाळलं पाहिजे.
कुठनं आणले?
तुमचं दात पडणार, हाडकं लागले म्हणून हाडकं काढली साईडला.
होय काय? आमचं दात पडते ते होय, त्या फकना म्हणून आमचं दातले का कठीण झाले.
ना भागताना चपाती घ्या.
अहो घ्या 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 चपाती तुमच्याकडे एवढं भरून गेले, भरून गेले, भरून खायला तेवढं खावा.
बाकी थांबा.
कुकर आणि हा अरे लागलं काय? अहो काय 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 अहो, काय झालं? अहो काय ना ना हा हा मला वाटलं अडकलं वगैरे काय.
नाही, ते अण्णा ते स्टाईल आहे, म्हणजे चपाती डायरेक्ट खाते हो, त्यांना भाकरी खायची सवय.
हा असं होय.
तुमच्यामुळं माझा पटका सुटला.
असं का नवीन पटका देऊ काय माझा?
अहो नको,
जेवा पाटील, जेवा पाटील, जेवा.
हा. अहो मस्त आहे तुमची.
काय हात लावताय? अहो जेवून द्या की थांबा.
अहो म्हणजे
जेवत असताना हात लावायचं मनाय ना.
हा असं होय. हा दे जरा.
अहो, पाटलांना जेव दे.
जेवा जेवा पाटील जेवा. आणि फुकणे आणू काय?
जेवल्या पाटील,
लय फुकणी
नाही हो.
जेवल्यावर स्प्राईट बी आणलाय.
काय कुठला ना कुठला स्वर आहे?
स्प्राईट, स्प्राईट म्हणजे गार हो, गार.
गार होय, थंडा
गार पिता काय गरम?
ए जावे.
थंडा काय थंडा थंडा होय.
हा हा, थंडा थंडा. हा
आता घ्यावा लागतोय हा नाना. हो जा लवकर.
तुमच्याकडे स्पेशल ते तुमचे
बर पाटील, माझं झालं, मी उठू का?
उठा उठा.
म्हणजे साहेबांचा आयाच आहे.
तुम्ही जेवा, आरामशीर जेवा.
अहो, जेवतो की काय अजून एकच भाकरी खाताय? सपवा की दोन भाकऱ्या सपवा.
हा, खातो का आम्हाला सवय हळू खायची. अहो काय दात सगळे. हा. अहो सुका पाटील रस्ता घ्या की. हा बोला काहीतरी बोला, असं गप बसू नका.
अहो थांबा की, तोंडात घास आहे का आमच्या?
हा तोंडात घास आहे. हा हा
उगाच धसका लागला तर तुम्ही काय करणार?
बरोबर. मग दुसरा सुका पाटील उद्या लगेच.
काय दुसरा सुका पाटील कुठलं?
अहो म्हणजे
इथं अजून जेवण आहे म्हटलं का नाही?
आहे आहे, म्हणजे जेवण हवे तुम्ही अजून. हा
यो सुका पाटील नाही तर दुसरा सुका पाटील येत नाही.
हा बरोबर आहे.
क्या बात है सर, क्या बात है सर.
अहो, कुकर संपला, अजून आणू काय?
नको नको यार, बास करा की.
नाही नाही नाही, अहो असं चालते होय. दुसरा कुकर आणतो.
ना, ना, मग.
हे संपला कुकर, दुसरा कुकर, अजून तीन गाड्या आहेत, तीन.
ठेवा ठेवा इथं.
या गावाला लागू नका. हा. मग जेवण कसं वाटतंय?
मस्त टॉप झाले.
काय कसलं टॉप?
झणझणीत हो, झणझणीत.
अरे टॉप बीप काय नाही, कुकर आपण सगळा माल चांगला.
अहो कडक कडक हो कडक.
हा असं होय, असं टॉप म्हणताय मग टॉपच करत नाही हो, कुकर. हा.
आमची पोरं जरा इंग्लिश बोलतात हो, त्यामुळे कानावाले जरा सारखं.
काय इंग्लिश घेतात?
अहो इंग्लिश बोलतात हो.
हा, मला वाटलं इंग्लिश घेतात. हा हा मला वाटलं पोरं बी घ्यायला लागलेलं वाटतं म्हणलो. हा अहो ते बांधा.
होय काय? अहो जेवायला लागू नका जरा, थांबा की.
अहो पेटा हो. मग शेतात बितात जाता का नाही?
हा शेतात होय, मला दुसरा एक कॉल
शेतात म्हटले.
अबे साले.
हो तसं नाही म्हणजे शेतात जाता का बाहेर?
जातो की.
मग काय काम किती करता, किती तास काम करता?
हा म्हणजे अठ्ठावीस काडीची पिंडी आणतो.
का अठ्ठावीस गाडी
अहो, आठशे काडीची पिंडी आणतो मी.
एवढे?
एवढं म्हणजे कमी समजलं काय?
हा म्हणजे पस्तीस भाकऱ्याचा येऊ म्हणायचा.
ते इथे एक भारा आणि इथे एक भारा.
क्या बात कर रहे रे बाबा?
अहो, इथं कसं बारा मावतो,
अहो तुम्ही कमी समजलं काय सुका पाटीलला?
इथं बारा कसं मावतो ते मला कळायला नाही.
अहो, तो हाय तसाच मावतो.
हा मग चांगला आहे, चांगला आहे,
इथं निम्या काड्या आणि इथं निम्या काड्या.
चांगला आहे, चांगला आहे. हा अहो कुठले काय कुठं?
तुम्ही किती आणता भाडं?
बरं पाटील, जेवा फटाफट फटाफट, मला वेळ होती.
अरे हा.
बल्लू तुम्हारी जेल से फरार.